प्रिटी वुमनच्या भरघोस यशानंतर पुसदमध्ये रेश्मा लोखंडे शिंदे यांनी झुंबा क्लासेस सुरू केलेले आहे महिलांच्या आग्रहास्तव. या झुंबा क्लासेसला महिलांचा उत्तम प्रतिसाद मिळत असून भरपूर बॅचेस देखील झालेले आहे. आपण जी पाहतोय ती सकाळी मॉर्निंग 5 वाजताची ही बॅच आहे. या बॅचमध्ये महिलांना स्टेपर, डंबेल्स, जम्पर्स, त्याचसोबत medicine ball, dancing yoga, dancing Zumba, aerobics, cardio exercise अशा अनेक विविध एक्सरसाइज शिकून महिलांचे आरोग्य तसेच त्यांचे मानसिक आरोग्य देखील चांगले राहावे, उत्तम राहावे, त्यांचा स्टेमिना वाढावा या संदर्भात भरपूर गोष्टी शिकवल्या जातात. ट्रेनर रेश्मा लोखंडे शिंदे या कोल्हापूरहून शिकून आल्या होत्या, तेव्हा त्यांनी प्रिटी वुमन जिम टाकली होती. तब्बल 5 वर्ष त्यांना खूप छान रिस्पॉन्स भेटला. आता 5 वर्ष जिमच्या गॅपनंतर आत्ता त्यांनी झुंबा क्लासेस सुरू केलेले आहे. भरपूर प्रतिसाद येत आहे. महिला एन्जॉय करताय, आनंद घेत आहे, नाचतायत, गातायत आणि झुंबामध्ये स्वतःचं वजन कमी देखील करतायत आणि मानसिक शारीरिक संतुलन करत आनंद घेत आपल्या आरोग्याची काळजीसुद्धा घेत आहेत. महिलांच्या या फोर्समध्ये आरोग्याच्या या 2025च्या काळात जो मंगळाचा नंबर आहे, आरोग्याचा नंबर असल्यामुळे महिलांनी काळजीपूर्वक स्वतःची काळजी घेण्यासाठी, आरोग्य सांभाळण्यासाठी हे क्लासेस जॉईन केलेले असून या क्लासेसला झुंबाच्या भरपूर रिस्पॉन्स मिळत आहे. श्रीरामपूर येथे स्टुडंट बुकशॉपच्या वर वानखेडे यांच्या हॉलमध्ये हे झुंबा क्लासेस गेल्या 15-20 दिवसापासून सुरू असून खूप छान रिस्पॉन्स झालेला आहे. 4-5 बॅच यांच्या झालेल्या असून अनेक महिला या झुंबा क्लासेसचा आनंद घेत स्वतःचे वजन कमी करताय आणि या झुंबा क्लासमध्ये रोज वेगवेगळ्या स्टेप, गाणे लावूनसुद्धा हिंदी गाणे, मराठी गाण्यांवर आनंद घेत महिला स्वतःचा वजन कमी करत आहेत. आपण पाहत आहात इथे हिंदी गाण्यांवर झुंबा करताना, डान्स करताना महिला वर्ग. यासोबतच महिलांना सूर्यनमस्कार, योगा, प्राणायाम देखील शिकवले जातात आणि यामध्ये महिला हिरहिरीने सहभाग घेत आनंद घेत असतात. कधी हॉलमध्ये तर कधी मोकळी हवा खात गच्चीवर देखील आनंद घेतात आणि वेगवेगळ्या बॅचेस इथं वेगवेगळ्या प्रकारच्या आपण पाहतोय. यामध्ये मेडिटेशन सोबतच रिलॅक्सेशन देखील होते. बातमी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.